क्रिकेटपटू hardik pandya याची कोट्यावधी रुपयांची फसवणूक झाली आहे. विशेष म्हणजे हार्दिकच्या भावाकडूनच ही फसवणूक करण्यात आली आहे. या प्रकरणी मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेकडून हार्दिकचा सावत्र भाऊ असलेल्या Vaibhav Pandya याला अटक करण्यात आली आहे. मुंबईमध्ये पंड्या भावांची भागीदारी असलेल्या एका फर्ममध्ये जवळपास 4.3 कोटींची अफरातफर करण्यात आली आहे, ज्यामुळे क्रिकेटपटू hardik pandya आणि त्याचा सख्खा भाऊ कृणाल पंड्या यांचं कोट्यावधींचं नुकसान झालं आहे. या प्रकरणी हार्दिक आणि कृणाल यांचा सावत्र भाऊ असलेल्या Vaibhav Pandya याच्यावर फसवणुकीचा आरोप करण्यात आला आहे. 2021मध्ये हार्दिक, कृणाल आणि वैभव या तिघा भावांनी भागीदारीमध्ये एक पॉलिमर व्यवसाय सुरू केला होता, ज्यामध्ये हार्दिक आणि कृणाल याची प्रत्येकी 40% तर सावत्र भाऊ वैभवचे 20% भांडवल होते. तर बिझनेस सांभाळण्याची जबाबदारी वैभवची होती. तसेच आलेला नफा हा देखील भांडवलाच्या प्रमाणात वितरित केला जाणार होता. मात्र हार्दिकचा सावत्र भाऊ वैभव याने या अटींचं उल्लंघन केलं. याच बिझनेसचं आणि आणखी एक फर्म उघडलं, ज्यामुळे मुख्य कंपनीचं 3 कोटींपेक्षा अधिक रुपयांचं नुकसान झालं. तसेच त्याने स्वतःचा नफा 20 टक्क्यांवरून वाढवून 33% केला. नवीन फर्म सुरू केलं, त्याचा लाखोंचा नफा स्वतःच्या खात्यावर वळवला. या प्रकरणी पंड्या ब्रदर्सने वैभवशी चर्चा करण्याचा प्रयत्न केला असता त्याने त्यांना धमकी दिली. त्यामुळे अखेर हार्दिक आणि कृणाल यांनी वैभवची तक्रार करण्याचा निर्णय घेतला.